अठ्ठावीस एप्रिल रोजी घराला कुलूप लावून नातेवाईकांच्या लग्नाला गेलेल्या प्रवीण बँकर यांच्या घरी धाडसी चोरी करण्यात आली होती. अखेर याच गुन्ह्याचा तपास करून शहर गुन्हे शाखेच्या दोन क्रमांकाच्या पथकाला यश आले. पोलिसांनी दोन अट्टल आरोपीला ताब्यात घेऊन अडुसष्ट हजाराचा ऐवज जप्त केला आहे. घटनेतील इतर आरोपी पसार झाले असून पोलीस पथक त्यांच्या शोधात लागले आहे.
अमरावती शहरातील खंडेलवाल नगर परिसरातील हरिशांती कॉलनीत राहणारे फिर्यादी प्रवीण पांडुरंग बनकर हे आपल्या परिवारासह घराला कुलूप लावून अठ्ठावीस एप्रिलला लग्नाला गेले होते. या दरम्यान एकोणतीस एप्रिलला घरी आले असता घराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले आढळले. यात कपाटात असलेले सोने चांदीचा सत्याहत्तर हजार रुपये किमतीचे आभूषण चोरी गेल्याचे लक्षात येताच बडनेरा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली. याच गुन्ह्याच्या शोधात असताना शहर गुन्हे शाखा पथक दोनच्या कर्मचाऱ्यांना दोन अट्टल घरफोडी आरोपीची गुप्त माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने पुष्पक कॉलनीत राहणारा विक्की अरुण सरकटे, त्याचा साथीदार छाया कॉलनी येथे राहणारा ओम गोपाल नागरीकर या दोघांना ताब्यात घेतले. तर गांधी आश्रम राहणारा साहिल राऊत, पुष्पक कॉलनीत राहणारा देवेश उमेकर यांचा सुद्धा घरफोडीत समावेश असून पोलीस त्यांच्या शोधात लागले आहे. पोलिसांनी दोघांजवळील चोरीचे सात ग्रॅम वजनाचे एकोणपन्नास हजार किमतीचे आभूषण, चांदीचा पाच हजार किंमत असा एकूण अडुसष्ट हजाराचा ऐवज जप्त केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगळे, पोलीस उपनिरीक्षक सत्यवान भुयारकर, अनिकेत कासार, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, पोलीस कर्मचारी राजू काळे, जावेद अहमद, दीपक सुंदरकर, गजानन ढेवले, अजय मिश्रा यांनी केली आहे.